नमस्कार मंडळी, मी नेहा. आज आपण शेपूची हाटीव भाजी करणार आहोत. तर हाटीव भाजी करण्यासाठी मी इथे अर्धी गड्डी शेपूची चांगली स्वच्छ निवडून बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथे मी तूर डाळ आणि मूग डाळ वापरलेली आहे हाटीव भाजी करण्यासाठी. तर हे डाळी दोन्ही व्यवस्थितरित्या धुवून झालेले आहेत आणि मी शेंगदाणे थोड्या वेळासाठी भिजत ठेवले होते, ते शेंगदाणे पण मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. त्यानंतर बारीक चिरलेली शेपू आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि हा जो कुकरचा डबा आहे तो आपल्याला कुकरमध्ये ठेवायचा आहे. जर तुम्हाला भांड्यात नुसती शिजवून घ्यायची असेल सुट्टी तर तुम्ही भांड्यातसुद्धा गॅसवर भांडं ठेवून डायरेक्ट शिजवायला ठेवू शकता, पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता म्हणून मी डायरेक्ट कुकरला लावून घेणार आहे. तर यात कुकरला ठेवल्यानंतर आपल्याला 3 शिट्ट्या भाजीच्या व्यवस्थितरित्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता आपण एका साईडला फोडणीची तयारी करून घेऊया. तर इथे मी 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि भरपूर लसूण घ्यायचा या भाजीमध्ये. कुठल्याही पालेभाजीमध्ये लसूण भरपूर टाकला ना की भाजी खूप छान लागते. तर आता आपली लसणाची आणि मिरचीची पेस्ट तयार आहे. तर आता भाजी शिजलेली आहे आपली. भाजीतलं जे एक्स्ट्राचं वरचं जे पाणी आहे ते आपण साईडला एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि भाजी अशा प्रकारे आपल्याला कोरडी साईडलाच ठेवायची आहे. तर आता ही भाजी मी स्मॅश करून घेणार आहे किंवा हाटून घ्यायची. तर आता याच्यामध्ये मी 2 चमचे बेसन पीठ टाकलं आहे. आपला जो पोहे खायचा चमचा असतो ते पोहे खायचा 2 चमचे मी बेसन पिठाचा वापर इथे केलेला आहे. तर आता तुमच्याकडे रवी असेल तर रवीच्या साहाय्याने किंवा स्मॅशरच्या साहाय्याने तुम्ही अशा प्रकारे हे डाळ आणि शेपूचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थितरित्या हाटून घेऊ शकता. आपण असं हाटतो याला, म्हणूनच आपण याला हाटीव भाजी असं म्हणतो. तर आता मी कढईमध्ये किंवा पॅनमध्ये तुम्ही तेल टाकायचं मस्तपैकी, त्यानंतर त्याच्यात हिंग टाकून लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकायची, चांगली मिनिटभर ती परतायची. त्यानंतर हळद टाकायची चवीप्रमाणे आणि त्यानंतर आपल्याला हे जे आपलं शेपूचं जे मिश्रण होतं हाटीव भाजीचं ते आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर इथे आपल्याला थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे. तर मगाशी आपण साईडला पाणी काढून ठेवलं होतं ते पाणी आपण इथे आता वापरणार आहोत. तर आता अशा प्रकारे आता आपली भाजी मी एक 7 मिनटापर्यंत चांगली उकळी आणून घेणार आहे. तर आता सर्वात शेवटी मी इथे मीठ वापरणार आहे. मीठ शेवटी टाकायचं शक्यतो आणि त्यानंतर अजून एक 3 ते 4 मिनटं आपल्याला ही भाजी उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाजीला चांगली मस्त खळखळून उकळी आलेली आहे. भाजी व्यवस्थितरित्या शिजलेली आहे. इवन शेपूच्या भाजीचा जो फ्लेवर आहे तो सुद्धा सुंदर येतो. तर ही शेपूची भाजी ज्वारीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी किंवा साधी चपाती बरोबरसुद्धा खूप सुंदर लागते खायला. तुम्हाला ही माझी रेसिपी माझी कमेंट करून सांगा कशी वाटली ते. Thank you so much.